शिरपूर पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यांना केले जेरबंद. वणी शिरपूर पोलीस स्टेशन अंतर्गत एका इसमाची काही दिवसांपूर्वी मोटरसायकल चोरी गेली होती. त्याने रीतसर शिरपूर पोलीस स्टेशनला तक्रारी केली होती. त्यामुळे शिरपूर पोलीस स्टेशन चोरट्याच्या मागावर होते. अखेर दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार माधव गुणाजीराव शिंदे हे पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहिती मिळाली की सदर चोरी गेलेली मोटरसायकल ही गोपाल तुमराम नावाच्या व्यक्तीकडे असल्याची खात्री लायक माहिती मिळाली. त्यामुळे शिरपूर पोलिसांनी ठाणेदार माधवराव शिंदे यांचे निर्देशाप्रमाणे कारवाईचे पाने हलवली. मोपेड एम एच एकोणपन्नास बी पी शून्य दोन सत्याऐंशी ही गाडी चोरणारा हा गोपाल महादेव तुमराम वय अठ्ठावीस राहणार शेवाळा तालुका वणी येथील असल्याची माहिती मिळाली. तसेच तो मोपेड गाडी चोरटा हा चोरी केलेली मोटरसायकल ही दुसऱ्यास विकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे शिरपूर पोलीस स्टेशन स्टेशनचे पी एस I Raosaheb Budhawat, पोहवा प्रशांत झोड यांनी शेवाळा गाव गाठून आरोपी गोपाल महादेव तुमराम यास अटक करून शिरपूर पोलीस स्टेशनला आणून गजाआड केले. सदर आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे, पोलीस निरीक्षक सतीश चवरे, गुन्हे शाखा यवतमाळ यांचे निर्देशाप्रमाणे शिरपूरचे ठाणेदार माधवराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधावत, पोहवा प्रशांत झोड, पोका सुनील दुधे, मंगेश सलाम यांनी पार पाडली. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.